तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
पाच वर्षे थांबलेली धडधड आणि अखेर पुन्हा सुरू होणार रेल्वे थांबा. उगाव स्टेशनला मिळाला मोठा दिलासा. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर उगाव येथे ट्रेन थांबा पुन्हा सुरू. कोरोना काळापासून बंद असलेला आणि प्रवाशांसाठी मोठी अडचण ठरलेला उगाव रेल्वे स्टेशनवरील ट्रेन थांबा अखेर पुन्हा सुरू होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने मध्य रेल्वेला त्वरित थांबा देण्याचे आदेश दिल्यानंतर या भागातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. कोरोना काळात थांबा बंद झाला आणि गेली पाच वर्षे उगाव स्टेशनवर एकही गाडी थांबत नव्हती. यामुळे विद्यार्थी, शेतकरी, द्राक्ष व्यापारी आणि रोजंदारी कामगारांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि सुनावणीनंतर न्यायालयाने उगाव स्टेशनवर नियमित ट्रेन थांबा सुरू करण्याचे आदेश दिला आहे. आता इगतपुरी भुसावळ एक्सप्रेस, भुसावळ इगतपुरी एक्सप्रेस आणि भुसावळ देवळाली एक्सप्रेस या महत्त्वाच्या गाड्या उगाव येथे थांबणार आहेत. या निर्णयामुळे उगाव परिसरात आनंदाचे वातावरण आहे. व्यापार, शिक्षण आणि दळणवळणासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. उगाव स्टेशनवरील थांबा सुरू झाल्याने आता ग्रामीण भागातील हजारो नागरिकांचा प्रवास सोपा होणार आहे. बीके नाईन मराठीसाठी प्रतिनिधी अरुण खांगळ, लासलगाव.